पप्पा ऐका ना, महार बौद्ध आणि नवबौद्ध हा काय प्रकार आहे?
हा बेटा. ओके बेटा, हा विषय जो आहे ना, महार बौद्ध आणि नवबौद्ध, हा काही दोन ते तीन मिनिटाच्या तुझ्या शॉर्ट व्हिडिओचा विषय नाही आहे. त्याच्यासाठी आपण एक स्वतंत्र व्हिडिओ करू. पण तुझ्या माहितीसाठी सांगतो की महार हा हिंदू धर्मातल्या सिस्टीममधला, जाती व्यवस्थेमधला हा शब्द आहे की जो महार अनटचेबल्स, त्या काळातले अस्पृश्य ज्या जाती आहेत, महार असतील, मांग असतील, ढोर असतील, चांभार असतील, तर याच्यामध्ये महार हा जो शब्द आहे हा हिंदू व्यवस्थेतल्या जातीचा उल्लेख करणारा शब्द आहे. आलं लक्षात तुझ्या? दुसरी गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला धर्मांतर केलं आणि हिंदू धर्माचा त्याग करून त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. लाखो अनुयायांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे साठमध्ये आपल्याला आरक्षण पद्धती महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आणि एकोणीसशे साठमध्ये हिंदूमध्ये असलेले महार यांना, म्हणजे ते धर्मांतरित जरी असतील तरी थर्टी सेवन नंबरवर ही कास्ट इन्क्लूड करण्यात आली एस सीमध्ये, अनुसूचित जाती या वर्गामध्ये, आणि त्यांना या सवलती सुरू झाल्या. परंतु केंद्र सरकारमध्ये मात्र या धर्मांतरित बौद्धांना या सवलती नव्हत्या. एकोणीसशे नव्वदमध्ये म्हणजे मला असं वाटतं की ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदची घटना आहे, याच्यामध्ये संसदेमध्ये चर्चा झाली आणि हिंदू समाजातले महार असतील किंवा चर्मकार असतील हे धर्मांतरित झाले तर त्यांना या सवलती लागू कराव्यात आणि पंजाबमधले शीख असतील किंवा तत्सम ज्या एस सीमधल्या जाती असतील त्यांनी जर धर्मांतर केलं बौद्ध धर्मामध्ये तर त्यांना या सवलती लागू कराव्यात अशी मागणी आली आणि एकोणीसशे नव्वदमध्ये संसदेमध्ये याच्यावर चर्चा झाली आणि त्याला ती मान्यता मिळाली. परंतु अजूनही म्हणजे आजच्या काळामध्ये सुद्धा बौद्धांना बौद्ध म्हणून म्हणजे क्लिअर कट बौद्ध म्हणून सवलती या एस सीमधून मिळत नाही, तर त्यांना नवबौद्ध म्हणून त्या सवलती दिल्या जातात. हे लक्षात आलं तुझ्या? दुसरी गोष्ट ही आहे की त्या काळामध्ये एकोणीसशे नव्वदला जे धर्मांतरित झालेले जे लोक आहेत त्यांना थर्टी सेवन म्हणून मान्यता मिळाली, हे तर तुला आधी सांगितलेलंच आहे. आणि जर दोन हजार अकराची तू जनगणना जर बघितलीस तर त्यावेळी म्हणजे सत्याऐंशी टक्के बौद्धांची संख्या ही महाराष्ट्रातल्या नवबौद्धांची म्हणजे धर्मांतरित बौद्धांची होती. तर आपल्या तिकडे म्हणजे बघ हिमालयामध्ये किंवा ईशान्य भारतामध्ये जे लोक होते तेरा टक्केच्या आसपास त्यांची लोकसंख्या होती. आणि आजच्या काळामध्ये एकोणीसशे नव्वद नंतर अल्पसंख्याक म्हणून सुद्धा बौद्ध धर्माला मान्यता ही मिळाली. तुला याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ करेल, महार बौद्ध आणि नवबौद्ध. इतकं तुझ्या लक्षात आलं बेटा?